आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 11 फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 11 फेब्रुवारी रोजी विज्ञानातील महिलांचा आंतरराष्ट्रीय दिवस असतो. 11 फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. इसवी सन 660 सम्राट जिमूने जपान राष्ट्राची निर्मिती केली. 1752 अमेरिकेतील पहिले रुग्णालय असलेले पेनसिल्व्हेनिया हॉस्पिटलचे उद्घाटन बेंजामिन फ्रँकलिन यांनी केले. 1818 ब्रिटिशांनी अजिंक्यतारा किल्ला ताब्यात घेतला. 1826 लंडन विद्यापीठाची स्थापना झाली. 1911 हेनरी पाईक यांनी भारतातील पहिली हवाई टपाल अहमदाबादहून 10 किलोमीटर असलेल्या नैनी या गावी हंटर विमानाने वाहून नेली. 1929 व्हॅटिकन सिटी हे शहर इटलीपासून वेगळे करण्यात आले. 1979 पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी अंदमान आणि निकोबार बेटांमधील सेल्युलर जेलला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले. 1990 27 वर्षांच्या तुरुंगवासानंतर नेल्सन मंडेला यांची तुरुंगातून सुटका झाली. 1997 हबल स्पेस टेलिस्कोपला देखभालीसाठी स्पेस शटल डिस्कव्हरीचे प्रक्षेपण करण्यात आले. 1999 मध्य प्रदेश सरकारने दिलेला लता मंगेशकर पुरस्कार प्रसिद्ध संगीतकार इलैयाराजा यांना जाहीर करण्यात आला. 1999 प्लुटोने नेपच्यूनची कक्षा ओलांडली. 11 फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. इसवी सन 1800 हेनरी फॉक्स टॅलबॉट छायाचित्रकलेचा पाया घालणारे. 1839 अल्मोन ट्राउझर अमेरिकन संशोधक. 1847 थॉमस अल्वा एडिसन अमेरिकन संशोधक आणि उद्योजक. 1931 गोपीचंद नारंग पद्मभूषण पद्मश्री प्राप्त भारतीय साहित्य समीक्षक. 1932 रवी कोंडाला राव भारतीय तेलुगू अभिनेते. 1942 गौरी देशपांडे कादंबरीकार. 11 फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. 1650 रेने देकार फ्रेंच तत्वज्ञ व गणितज्ञ. 1942 जमनालाल बजाज प्रसिद्ध गांधीवादी कार्यकर्ते, स्वातंत्र्य सैनिक. 1977 फखरुद्दीन अली अहमद भारताचे पाचवे राष्ट्रपती. 1986 पंडित दीनदयाळ उपाध्याय तत्वज्ञ, अर्थतज्ञ, समाजशास्त्री, इतिहासकार. 1993 सईद अमीर हैदर चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, संवाद लेखक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.